हा आमच्या भाऊ बहिणींना. तर भाऊ बहिणींनो, आता मोठ्या भावाने व्हिडिओ केला भाऊ बहिणींनो, असं तसं बोललाय जाऊ द्या भाऊ बहिणींनो. आता विषय कसा आहे तुम्हाला सांग का. आता मी मग आता मी काय सातबुद्धी मला अजिबात नाही मिळवायची भाऊ बहिणींनो. जे काय आहे का नाही मी ते सांगतो या, म्हणजे ते का I प I प आय परत ते काय होतंय का नाही घडतंय ते तुम्हाला मी सांगतोय बघा भाऊ बहिणींनो. आणि ह्याचं काय ते वेगळं भाऊ बनवून असतं ते मग जाऊ द्या. बा भाऊ बनवून बघा गेलतो बघा लिंबगावला, मस्तपैकी आणला बघा. म्हणजे आपलं लागतं आपल्याला त्या माळवे आणले बघा, बटाटे आणले भाऊ बहिणींनो. का तुम्हाला जावला मग तुम्हाला जातो की बाजार भाऊ बहिणींनो. तुम्हाला वा वाटतंय ना आता त्या म्हणजे असं लय त्याला ते अर्ध्या कमेंट आहे आवेचं आहे कावेचं काय ऐकू नको, ते आयतं खा आयतं त्याला सवय खायची हे असं तसं तसं आहे. भाऊ बनवून त्याचा ते जाऊ द्या. आता आता आम्ही समजे म्हणतात म्हणलं आयतं खाऊच आहे मी मला मी म्हणतो बा भाऊ बहिणींनो. आता हे मग ते म्हणजे आमच्या समजा घरात ते मोठा आहे, मोठा आहे तो कोण आपल्या र राजूभाऊ मोठा आहे. ह्याला का नको समजा भाऊ बहिणींनो, ह्याला का नको कळायला बाबा असं असं होतंय बाबा तर कोण नाही असं तसं होतंय. आणि काय म्हणतो भाऊ बहिणींनो, म्हणतोय मला माहिती आहे, जातो कुठं काय करतो काय नाही करत ते ते ह्यानं सांगून तर ह्यानं द्या पाहिजे की मी असतो कुठं भाऊ बहिणींनो, मी काय करतो काय करत नाही ते आहे का नाही. काय मोकात काय हे माझं काय वर बरं आहे का बा भाऊ बहिणींनो. काय म्हणतोय मला काय देत नाही. आता ह्याला काय मी द्यायचं या. आता राहिलं विषय भाऊ बहिणींनो बहिणांचा यांचा जाऊ दे बाबा. आता ते बी लय म्हणजे त्यांनी बी लय केलं बरं का, नाही असं नाही भाऊ भाऊ बहिणींनो. पण आता चार ह्याला पु लेकरं बाळ आहे ते कोणाला आयला आता ते बघते तेच आता म्हणजे दु दोन्ही बहिणी बघतात आहे म्हणजे आईचं काय जास्त कमी भाऊ बहिणींनो. आता भाऊ यायची आहे का नाही भाऊ काय म्हणतोय असं झालं आणि तसं झालं आणि ह्याला ते एकटाच आहे. भाऊ बहिणींनो एकटाच आहे म्हणल्या मग आहे ना समजा जे मला ल ल ल ते मला तो व्हायला पाहिजे का नाही, लावायला पाहिजे का नाही मला त्यानं जीव. भाऊ बहिण ते काय म्हणते, ते बी माझं लेक आहे, तो बी माझा लेक आहे म्हणते मला. दोघं बी म्हणते ते तुम्ही मला सारखंच आहे भाऊ बहिणीनो. भाऊ बहिणीनो थोडं थोडं सम समजून घेतलं का नाही, समजा समजा बघा म्हणजे समजा ते का नाही, समजा ते गोष्टी समजा येऊ येऊ वाटत बघा. जाऊ दे भाऊ बहिणींनो, त्याला वाटते मी असं तसं आहे, म्हणजे लय वाईट आहे ना, असू द्या. आपलं घर बसायचं भाऊ बहिणी, जाऊ द्या. बघा आता मी आणला बघा बाजार, <clears throat> आता ते निवडतो बाजार. आता मी आणतो ना घरी तेव्हा आपल्या आई म्हणजे आईला थोडं त- ताप आला बा भाऊ बहिणींनो. आता भाऊ बहिणींनो आमचं ते ते का नाही मोठे मम्मी म्हणजे आमच्या वडिलांची भाऊज आहे भाऊ बहिणींनो, ही आमची ती चुलती. आता आता तिकडे गेले बघा आपले, म्हणजे ते आलती ते न्यायला आयला तिकडं. तो थोडं म्हणली बस, म्हणजे भाऊ बहीण आपल्या आईला म्हणजे एवढं तिचा होत आहे का नाही काय सा सांगतो असं ना बघा भाऊ बहिणींनो. आणि असं आम्ही काय सांगा तर सांगा म्हणलं का नाही, मग लगेचच मग आमच्यावर लगेच माणसं आमच्यावर लगेच करते ती, या ओढते ती आमच्या माणसं लगेच. आम्ही काय चांगलं म्हणजे लागलं बोलाय की भाऊ आता ह्याला कळत नाही, मोठा भाव म्हणजे मोठा लेख आहे का नाही, तिचा मोठा मोठा लेख आहे. <clears throat> तर मला मला होतं माहिती भाऊ बहिणीनं, जेव्हा माझा व्हिडिओ होईल का नाही तेव्हा समजा जर यूट्यूब फॅमिली आमची त्यांच्याकडे असणार आहे, कोणाकडे असणार आहे, त्यांच्याकडे असणार आहे. असू दे बा भाऊ बहिणींनो, आमच्या आम्ही बघतो. समजा आमच्या यूट्यूब फॅमिली तुम्ही समजा त्यांच्याकडं तर तुम्ही बोला. आमच्या म्हणजे लय ह्यांना वाटतंय भाऊ बहिणींना त्यांचा ड्रामा चालू आहे, काय बोलते ती नंतर समजा ते चालू आहे ती नाटकं बिटकं. असं का नाही भाऊ बहिणींनो, मी सिरियल म्हणजे मी व्हिडिओ बनवतो या तुम्हाला असं मी म्हणजे असं काय नाही विषय बरं का, मला किंवा सनबुद्धी बी म्हणजे मला सनबुद्धी अजिबात असलं का नाही मिळवायची बिळवायची. आणि काय म्हणतोय भाऊ बनवणं हे काय करतोय परपंच परपंच भाऊ आम्ही काय असतं ह्याला काय म्हणतोय बाबानो बाबानं तो ते म्हणजे ते त्याचा प्रपंच राहू दे राहू दे बाजूला, आमचं बघा. असं काय नाही, असं काय पण नाही भावा बहिणींनो. चल आम्ही त्या विषयाला काय म्हणजे तसल्या विषय आम्ही काय याला त्याला मी काय म्हणजे त्या विषयाला काय मी त्याला त्याला काय मी त्याला बोललो पण नाही भाऊ बहिणींनो. विषय परपंच परपंचाच्या परपंचाचा विषय भाऊ बहिणींनो परपंचा. तर भाऊ आता मला देवानं झालं चांगलं, देवा देवानंच मला ते केलं की ते काय म्हणाय की देवाने केलं तर चांगलं केलं आणि ह्याने केलं तर वाटोळं केलं, माणसाने केलं तर असं काय म्हणा बा भावा बहिणींनो म्हणा तशी बा भावा बनवून हातला मी घे घेतो बरं का समजून कोणाला बा भावाला. पण ते काय म्हणतोय असं म्हणजे काय बोलतोय भाऊ बनून बोलतंय ती मग मग त्याच्यामुळे बा भाऊ बनवून ह्याचा माझा काय अजिबात पटत नाही. काय म्हणतोय तो अजून म्हणतोय की काय म्हणला, हां हे याला एवढं जमत नाही निभत नाही का. तर बाबांनो अक्षरशः बरं का आपल्या आईचं राहते हातपाय एवढं वाकडं झालं का नाही म्हणजे आता बघून बघून मला तेच म्हणजे म्हणजे आता मला मला वाटलं मी काय करू काय नको ते वाटायचं मला. बा भाऊ बनवून मग इतकं मला इतकं नाही सवय खोटं बोलायची. खोटं तसलं का तसलं काय खोटं मी सांग सांगत पण नाही तुम्हाला मी काय तसलं खोटं अजिबात ना. तुम तुम्हाला काय तसलं बोलणार खोटं. मग आपलं काय बी बोला बोला बोलायचं आणि ते करायचं. हो का भावा बनवून मला एवढं जमत नाही बरं का बाजार, तेवढं मला बाजार जमतोय का ना भावा बनवून तेवढं मी आणले बघा. आणि भावा बनवून काय झालं तर आता त्या दिवशी आम्ही तिकडे गेलतो मोठ्या काकाकडं, तिथनं आलतो धाकला काकाबर आलतो मी त्यांच्या घरी. तर भावा बहिणींनो त्यातनं इकडं आलो घरी, मी कुठं इथं आलो आमच्या घरी. तर म्हणजे आता मग ते कसं असतं भावा बहिणींनो, तर आता आपण रामचा प्रवास असला का नाही एक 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 किती काय फक्त येताना तिथनं येताना भावा बहिणींनो फक्त एक वडापाव तिथनं आलतो बघा खाऊ येताना आम्ही खाऊ. आणि ते इथं इथं म्हणजे आमच्या घरी आलो का नाही मी घरी आपल्या, तर मग मला एक एक म्हणजे मला एक एक मला लागलं उमचाळायला लागलं होतं. आणि मग तिकडं जाऊन मी उलटं केला भाऊ बनून बाहेर. हे काय म्हणतोय, हे म्हणतोय उलटं कर उलटं कर, टा टाकून आला हाटबट पिऊन आला या दारू पिऊन आलाय म्हणतोय मला. भाऊ बनवून मी त्यावेळेस त्या त्यावेळेस मी दिवसभर ना अख्खा दिवस मी आमची म्हणजे आम्ही इकडेच होतो. दाजी आका होती आपले योग्यता आहे बाबा बहिणीनं. आणि तू तुम्हाला का असं वाटत असेल ना तर तो मी ते ह्याला विचारा योग्यता याला. मला काय म्हणतोय ते म्हणतोय ही प्यालाय प्यालाय ह्याच्यामुळे ते उलटं करतोय असं काय ना भाऊ बनवून बरं का. पण म्हणजे ते असं ते म्हणतोय मला. जाऊ दे भाऊ बहिणींनो, पण आणलाय बाजार. एवढं जमत नाही बरं का आपल्याला बाजार क बाजार करायला. त्यातलं त्यात आपलं आणला बघा बाजार भावा बहिणींनो. आपलं आता तरी आपलं रसून कांदा आणलं भाऊ बहिणींनो. आता मी मागाशी गेलतो लिमगावला, ते आता आपल्याला एवढा वेळ आपल्या त्यात आपलं एवढं वेळ एवढं आपलं गेलता म्हणलं मग तिथं बी काय नव्हतं, कांदा कांदा बिंदा तिथं काय नव्हतं भाऊ बहिणींनो. आता आणलं आयला भजी आणलं तर या भजी म्हणजे एवढं ना बरं का तेलकट मिडियममध्ये येतं नाही कोणी मेवा. चला भावा बहिणींनो, तो तुम्हाला कसं वाटला व्हिडिओ का नक्की सांगा. माझा का चुकलं बिकलं बकलं असेल ना नक्कीच मला सांगा. चला मग भेटू व्हिडिओमध्ये पुढे. Bye bye. ना कसा आणलाय बाजार नक्कीच सांगा, बाजार आणलाय कसले बाजार. चला मग बाय बाय.